Hey guys, me Maya and welcome back to another vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, मी Meeshoवरून साडी ऑर्डर केली होती. तर ती साडी कशी आहे, कितीची आहे, क्वालिटी कशी आहे, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी Meeshoवरून मी एक साडी ऑर्डर केली होती. आम्ही काय करतो ना, आमच्या ग्रुपमध्ये ज्याचा कोणाचा बड्डे असेल तर त्याला आम्ही एक गिफ्ट देतो. तर ही साडी त्या गिफ्टचाच एक भाग होती आणि म्हटलं साडी ऑर्डर केलेली आहे तर ओपन करून बघूया कशी आलेली आहे, तिची क्वालिटी कशी आहे आणि जसं रेटिंग तिला दिलेलं आहे त्या रेटिंगप्रमाणे साडी आहे किंवा नाही आहे. तर ही साडी जेव्हा मी ओपन केली तेव्हा मला एवढा शॉक बसला ना, कारण की याची जी क्वालिटी होती ही क्वालिटी फारच अप्रतिम होती. तर या ठिकाणी ही पिकॉक कलर, मोरपिसी कलर बोलू शकतो आपण, या कलरची साडी ऑर्डर केली होती आणि ही साडी मी Meeshoवरून ऑर्डर केलेली आहे. तर यामध्ये खूप सारे कलर्स आहेत. तर हा कलर, तिचा बड्डे होता, तिला हा कलर पाहिजे होता म्हणून हा कलर मी ऑर्डर केला होता. तर या ठिकाणी जेव्हा साडी बाहेर काढली त्या प्लास्टिकमधून, तर या रेंजमध्ये अशी साडी मिळणं म्हणजे खरंच खूप छान साडी होती. तुम्हाला साडी मी ओपन करून दाखवते. आणि या साडीमध्ये साडीबरोबरच ब्लाऊज देखील आहे, विथ ब्लाऊज आहे ही साडी. साडीचा जो पोत आहे खूप सुंदर आहे, थ्रेड वर्क आहे मेन म्हणजे, म्हणजे ठसा वर्क नाही आहे, थ्रेड वर्क आहे. त्याची जी बॉर्डर आहे, बॉर्डर खूप छोटी बॉर्डर आहे. काही काही साड्यांची खूप मोठी बॉर्डर असते ना, ती चांगली पण नाही वाटत. हे साडीचं ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही साडी घालाल त्यावेळेस अप्रतिम दिसेल. हा साडीचा पदर आहे, पदर देखील खूप सुंदर होता. साडीचं ब्लाऊज देखील खूप सुंदर आहे. साडीचे काठ तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आहेत. साडीची फिनिशिंग खूप सुंदर होती. जेव्हा साडी पूर्ण ओपन करून बघितली ना तेव्हा कळालं की खरंच साडी खूप सुंदर आहे. ज्यावेळेस साडीची फिनिशिंग सुंदर असते त्यावेळेस साडी सुंदर दिसते. साडीचा जो कपडा आहे तो देखील सु खूप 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 सुंदर आहे. आणि ही साडी आता मला कितीला मिळाली किंवा आम्ही साडी कितीला मागवली हे मी तुम्हाला सांगते. तर ही जी साडी आहे मी फक्त सहाशे रुपयाला मागवली होती. ॲक्च्युली हिची price six twenty four or six fifty something होती त्यावेळेस, पण ऑनलाईन पे केल्यानंतर मला अजून डिस्काउंट मिळाला आणि मला ही फक्त सहाशेला पडली ही साडी. आणि साडीमध्ये खूप सारे वेगवेगळे कलर आहेत. या कलरमध्ये आम्ही एक राणी कलर देखील मागवला होता, त्याचा व्हिडिओ मी बनवला नाही, पण जेव्हा ही साडी आली म्हटलं या साडीचा व्हिडिओ बघूया. राणी कलर देखील खूप सुंदर कलर आहे आणि साडी देखील खूप सुंदर आली होती आणि ही साडी देखील खूपच सुंदर होती. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या नवीन व्हिडिओजसाठी Maya K Vlogsला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.